ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठानिमित्त सर्वत्र जल्लोष साजरा होत आहे. या पार्श्वभूमीवर पुण्यातील लोहगाव येथील श्रीराम असोसिएट्सच्या डिवाइन गार्डन येथे डोअर स्टेप स्कूल संस्थेच्या सहकार्याने आज बांधकाम मजुरांच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याच्या उद्देशाने बांधकाम साईटवर शाळा सुरू करण्यात आली. शालेय साहित्यही वितरित करण्यात आले. श्री राम प्राणप्रतिष्ठा दिनानिमित्त आज सर्वत्र विविध उपक्रम राबविले जात आहेत. तसेच डोअर स्टेप स्कूल संस्थेच्या सहकार्याने लोहगाव येथील डिवाइन गार्डन बांधकाम साईटवर काम करणाऱ्या मजुरांच्या सुमारे वीस ते पंचवीस मुलांना शालेय शिक्षण प्रवाहात आणण्यात त्यांच्यासाठी शाळा सुरू केली असून प्रत्येक विद्यार्थ्यास गणवेश, शालेय साहित्य वाटप करण्यात आले, अशी माहिती श्रीराम असोसिएटचे व्यवस्थापकीय संचालक, गृहप्रकल्प डिवाइन गार्डन ग्रुपचे संस्थापक श्री राकेश अग्रवाल व रुचिका अग्रवाल यांनी दिली. एक ते चौदा वर्षे वर्षाखालील मुलांना शालेय शिक्षण, रोजच्या वापरात असणाऱ्या वस्तू, समाजात वावरताना घडणाऱ्या गोष्टींचे ज्ञान, वाचन संस्कार दिले जाणार आहे. तीन दशकांपूर्वी डोअर स्टेप स्कूल या संस्थेची स्थापना रजनीश परांजपे यांनी सुरू केली. शालेय साहित्य वाटप प्रसंगी शिक्षक अपर्णा शिलवत, शुभांगी चव्हाण आदी उपस्थित होते.
मैं राकेश अग्रवाल, श्री राम एसोसिएट का डायरेक्टर। आज राम अ, मंदिर के प्राण प्रतिष्ठा, राम मंदिर की अ, श्री राम एसोसिएट के डायरेक्टर, आज राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा के पावन अवसर पर हम स्कूल के बच्चों को हमारी तरफ से ड्रेस, गिफ्ट और हमारे जो लेबर हमारे उधर काम कर रहे हैं, उन सबको हमने आज गिफ्ट दिए और स्कूल चालू किया बच्चों के लिए कि आज से वो स्कूल जाएंगे। उनके लिए हम सबको ड्रेस भी प्रोवाइड कर रहे हैं। और इस राम मंदिर की जो इस पीढ़ी को आज हमारा नसीब है कि हमको ये राम मंदिर होते हुए दिख रहे हैं हम लोग। और इस बहुत खुशी का त्यौहार है आज का दिन और दिवाली से भी बड़ा पर्व है आज। और इस मौके पर हमने हमारे इधर फ्लैट लोगों को भी डिस्काउंट देके एक अच्छा सेल्स बुक करने की कोशिश की और हो भी रहा है, तो उसकी सबका सबको शुभकामनाएं।
कितने बच्चे पढ़ रहे हैं यहाँ पे?
अठारह बच्चे हैं अभी लेबर के। अभी धीरे धीरे वो सिक्सटी तक हो जाएंगे कि अभी तक बच्चे हम लेबर कैंप से जाके उनको लेके आ रहे हैं, तो बच्चे धीरे धीरे आएंगे। अभी तक अभी स्कूल में गए नहीं वो लोग, तो धीरे धीरे करके आ रहे, तो ज़्यादा ज़्यादा सौ तक हो जाएंगे धीरे धीरे करके।
मैं मिसेस रेखा राकेश अग्रवाल, श्रीराम एसोसिएट की
डायरेक्टर.
डायरेक्टर। आज ये श्री राम मंदिर प्राण प्रतिष्ठा के पावन अवसर पर हमने लेबर कैंप्स, लेबर के बच्चों के लिए एक स्कूल चालू किया है और मुझे ये बोलते हुए बहुत गर्व हो रहा है कि मेरे पति इतना मतलब ख्याल रखते हैं लेबर के बच्चों का भी कि वो दिन भर साइट पर भटकते रहते हैं, तो वो न भटके इस कारण उन्होंने स्कूल चालू किया है और इसका मुझे बहुत गर्व है। जय श्री राम।
नमस्ते, मेरा नाम रोहन राकेश अग्रवाल, मैं श्री राम एसोसिएट्स का डायरेक्टर हूँ। मेरे डैड ने एक बहुत ही सुनहरा इनिशिएटिव लिया है आज के इस पावन दिन पर, जिसमें हम लेबर्स के बच्चों को एक एजुकेशन का एजुकेशन प्राप्त करा रहे हैं, जो उनके पूरे जीवन में वो कर नहीं पाएंगे अगर वो उनके माता पिता के द्वारा करेंगे। तो हमें एक अपॉर्चुनिटी मिली है उन्हें ये एजुकेशन प्राप्त कराने की, जिसमें अगर वो थोड़ा बहुत भी पढ़ लिख पाते हैं तो आगे जाके उनकी इच्छा होगी कि हम ये काम भी करें, हम पढ़ाई करें और आगे जाके फ्यूचर में इंजीनियर वगैरह बने और एक अच्छा काम करें। जय श्री राम।
नमस्ते, माझं नाव पौर्णिमा मुळे. मुख्यतः आम्ही वस्ती पातळीवरती आणि कन्स्ट्रक्शन साईडवरती जी लेबर असतात त्यांच्या मुलांबरोबर काम करतो. आमच्या इथे प्रोजेक्ट वेगवेगळे आहेत, जसं की कन्स्ट्रक्शन साईडवरती काम करतो, शाळांमध्ये आपण वाचन तास घेतो, कॉर्पोरेशनच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये वाचन तास घेतले जातात. तसंच ज्या शाळांमध्ये ज्या वस्त्यांमध्ये मुलं राहतात स्लममध्ये काम केलं जातं आणि जिथे छोट्या छोट्या वस्ती आहेत, जसं की पांजरपोळ आहे, जिथे कोणीच पोचू शकत नाही, तिथे आम्ही आमची स्कूल ऑन व्हील अशी एक स्ट्रक्चर करून घेतलेलं आहे बसमध्ये आणि तिथे वर्ग चालविले जातात. आणि त्याचबरोबर आत्ता जे आम्हाला साईट दिलेले आहे, सरांनी साईट दिलेली आहे, राकेश सर सरांचं त्यासाठी मी मनपूर्वक आभार मानते की या मुलांसाठी आणि आत्ता ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला आणि मुलांना जसं इन्सेस केलेलं आहे की मुलांना कपडे दिलेले आहेत, ड्रेस दिलेले आहेत, ते जसं शिक्षणाबाबत जागृत आहेत तसेच जर सगळ्यांनी जागरूकता दाखवली तर आपल्या ज्या देशामध्ये आपण म्हणतो की मुलं शिक्षणापासून वंचित आहेत तर ती सुटणार नाहीत. आणि काही दिवसांनी नक्कीच जसं सरांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आहे, काही दिवसांनी नक्कीच सरांना या मुलांमध्ये प्रगती दिसणार आहे आणि कुठेतरी ही मुलं उंच भरारी घेताना दिसतीलच.
आपल्याकडं सध्या म्हणजे ह्या साईटवर जो आमचा वर्ग आहे डिवाइन गार्डनचा, तर तिथे मुलांना आपण दोन वेळचं खाऊ पण दिला जातो तिथे. आणि त्याचबरोबर मुलांचं त्यामध्ये आपण वजन उंची दर महिन्याला घेतो आहे. म्हणजे त्या वजन म्हणजे जो खाऊ देतो आहे मुलांना त्यावरून त्या मुलांचं दर महिन्याला वजन वाढतं आहे की नाही हे पण पाहून कोणी म्हणजे ह्याचा उद्देश हाच आहे की कुठलंही मूल कुपोषित राहू नये आणि त्यांना शिक्षण मिळावं.